घ्या. या सूचना आम्ही हिंदीमध्ये सांगत आहोत. के गाळाधारक सभासद, भाडेकरू सभासद, व्यापारी वर्ग अंदर लीजिए, जिस कारण सफाई कामगार अपना काम ठीक से कर सके. आप सभी से एक निवेदन कि वे नियमों का पालन करें और संघ को सहयोग. धन्यवाद.
सर, काय सांगा, सध्या शिमला मिरची, वाटाणा, फ्लावर आणि गवार यांचे भाव वाढलेत. काय पहिले किती होते आणि आता किती आहेत?
पहिलं शिमला मिरचीचा भाव होता 30-40 रुपये किलो, आता आहे 70 ते 80 रुपये किलो. त्याचप्रमाणे वाटाण्याचे भाव पहिले 60, 70, 80 रुपये किलोचे होते, आज ते मार्केटमध्ये 150, 140 रुपये, 130 रुपये किलोपर्यंत ते भाव झालेले आहेत. त्याच्यानंतर गवार हा जो ॲटम आहे तो साधारण 60-70 रुपये किलो होता, त्याचे भाव आता 120 रुपये, 100 रुपये किलो असे झालेले आहेत. त्याच्यानंतर पालेभाजीमध्ये पावसामुळे जास्त सडण्याचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे त्याचे तो थोडे थोड्या प्रमाणामध्ये त्याची वाढ झालेली आहे. मग पालक असेल, कोथिंबीर असेल, मेथी असेल, तर ह्या ॲटममध्ये थोडी थोडी प्रमाणात वाढ झालेली आहे.
ही भाव वाढ होण्याचं कारण काय?
भाव वाढ होण्याचं म्हणजे शेतामध्ये माल जे पावसामुळं खराब होतात त्याचा परिणाम मार्केटमध्ये त्या येण्याचं प्रमाण पण कमी होतं आणि आवक कमी आहे.
आवक कशी आहे सध्या मार्केट? पहिले किती गाडी यायची आणि आता किती आहे?
पहिल्या गाड्या जर 700-800 गाडी येत होते, आता ती गाडी 350-400 गाड्या येतात.
भविष्यात हे माल वाढू शकतात भाव किती?
भविष्यामध्ये साधारण 20 जुलैनंतर माल वाढण्याची शक्यता आहे आणि ते माल साधारण वाढल्यानंतर आता आमचा लोकल जो वाटाणा असतो पुणे जिल्ह्यातला या कर्नाटकमधला, तो सातारा जिल्हा या नगर जिल्हा या ठिकाणून जो शेतकऱ्यांचा वाटाणा पिकतो या पावसाळ्यात, तर तो वाटाणा मुंबईमध्ये मार्केटमध्ये आल्यानंतर भाव कमी होतात.
सध्या कुठून कुठून माल येतो?
आता हा फक्त हिमाचल प्रदेशमधून वाटाणा येतो आहे. वाटाणा आणि फरसबी हिमाचल प्रदेशमधून येते या आणि त्याच्यामुळं तो माल इथे येण्यासाठी 40 रुपये किलोला खर्च आहे आणि म्हणून याचे भाव जास्त आहेत.
तुमचं नाव काय सर?
माझं नाव काशीनाथ दिनकर मोरे, APMC भाजीपाला मार्केट.